नमस्कार, हा जो आहे आपला मेन्स वेअर सेक्शन, यामध्ये कॉटन आणि जीन्समध्ये पॅन्ट राहणार. कॉटन, जीन्स, अरमानी, परत फॉर्मल वेअर. फॉर्मल वेअरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. परत हा आपला सेक्शन आहे स्पेशल कॅज्युअल शर्टचा. कॅज्युअल शर्टमध्ये इथं जे आहे ते व्हाईटमध्ये राहणार, याचं लिनन बेसमध्ये आणि ते जे आहेत पलीकडे कलरमध्ये, त्यात लायनिंग, चेक्स, प्रिंटेड. परत आपल्याकडे लिननचं स्पेशल सेक्शन आहे, कारण आता सध्या लिननला भरपूर मागणी आहे, तर आपला लिनन सेक्शन राहणार आहे इथं पलीकडे. त्याच व्यतिरिक्त आपल्याकडं शर्टमध्ये ब्रँडचं कलेक्शन आहे. आपल्याकडे ट्विल, सिग्नेचर, सियाराम असे तीन प्रकारचे ब्रँड आहेत आणि कोडिया जो आहे तो सेमी सेमी ब्रँडमध्ये. परत हा जो पूर्ण सेक्शन आहे आपला, हा आहे इथनिक वेअर, म्हणजे स्पेशल लग्नासाठी, नवरदेवासाठी जे नवाबी कुर्ता आणि शेरवानी, ते आपल्याकडे स्पेशल सेक्शन आहे त्याचा. परत त्याच व्यतिरिक्त आपल्याकडे असं कॅज्युअलमध्ये कुर्ता, मोदी कुर्ता राहणार आहे. मोदी कुर्ता आहे, त्याच्यामध्ये मोदी जॅकेट, या टाईपचं भरपूर व्हरायटी याच्यामध्ये आहे. तर हा जो सेक्शन आहे आपला पूर्ण लेडीजचा आहे, घागरा सेक्शन आहे. घागऱ्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, म्हणजे पूर्ण सेक्शनच घागरा आहे आपला. बघा, हा आहे घागरा. हे तुम्हाला मी जस्ट एक पॅटर्न, हा एक घागराचा स्पेशल पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये ही ओढणी या इकडे. परत आपले ट्रायल रूम वगैरे. हा आहे ऑफर सेक्शन. याच्यामध्ये ऑफरमध्ये आपल्याकडे आहे 800 रुपयामध्ये तीन टॉप. म्हणजे ही ऑफर आपली कंटिन्यू 12 महिने चालू असते. शर्ट असतील, पॅन्ट असतील किंवा लेडीचे टॉप असतील, ही ऑफर आपली. हे जे आहे टॉप, हे 800 रुपयाला तीन टॉप.
तुम्हाला आवडलाय?
हे बघू शकतो, वन पीस आहे. आता यामध्ये आपल्याकडे 18 साईज पासून ते मोठ्या साईज पर्यंत, 40 साईज पर्यंत वन पीस असे राहणार आहे. वन पीस मध्ये भरपूर प्रकार आहेत.
अगं, घ्या ना.
हे पूर्ण वन पीस आहे.
चला ना, फक्त घ्या पण चला. नाही, आता घेतलं. चला ना, एक ते घेतला का?
परत आणखी एक
खाल्ले 38, मोठे 40.
हा मोठ्या साईज मध्ये वन पीस राहणार आहे.
त्याच्या खाली.
याचा जो फॅब्रिक आहे ना, पूर्ण ऑर्गेन्झा बेस फॅब्रिक राहणार आहे. बरोबर. परत या.